नमस्कार. राया हळदीमध्ये आल्यामुळे सगळ्यांचा खूपच गोंधळ उडालेला असतो. शशिकला रायावरती खूपच चिडलेली असते. शशिकला रायाला म्हणते, तुला इथे येऊन आज सुद्धा गोंधळ करायचाच होता का? पण मंजिरी मात्र सावरून घेते. त्यामुळे जीजी स्वतः रायाला म्हणते, राया तुला काय करायचं आहे ते कर, माझंही पूर्णपणे पाठिंबा तुला आहे, तू कर, तुला काय करायचं आहे तर. खरं सांगायचं तर मला पूर्णपणे माहिती आहे की जय हा निर्दोषच आहे, पण तुझ्या इच्छेखातर तुला जे पाहिजे ते कर. खरं सांगायचं तर लवकरात लवकर आटोप आणि याला कुणीही अडवणार नाही. तेवढ्यात मात्र पाठीकडून मंजिरीची बहीण हळद घेऊन येत असते. मंजिरीची उष्टी हळद असते, तेव्हा तिचा पाय घसरतो आणि सगळी हळद रायाला लागते. मंजिरीची थोडक्यात उष्टी हळद रायाला लागलेली असते. त्यामुळे जयचा खूपच त्याला खूप राग आलेला असतो. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. शशिकला जय जवळ येते आणि जयला म्हणते, अरे काय चाललंय काय, तुझा साखरपुडा मोडला, मंजिरीची उष्टी हळद त्या रायाला लागली, अरे काय राहिलं आता बघ तूच जरा, तुझी तर ही गोष्टच मला आवडली नाही जय, का तू असं वागतोयस, खरंच तुझं लग्न झालंय का पहिलं? तेव्हा मात्र लगेच जय म्हणतो, बस झाला शशिकला, मी तुझ्याशी नीट बोलतोय म्हटल्यावरती तू माझ्याशी नीटच बोलायचं, माझ्याशी या भाषेत बोललेलं मी चालून घेणार नाही. तेव्हा मात्र शशिकला बोलते, आवाज खाली, माझ्या घरात उभा आहेस, आता आधी स्वतःच बघ, जर का सत्य समोर आलं ना तर तुला ही म्हातारी सोडणार नाही सोडणार, आणि ही जी मंजिरी तुझ्या समोर आहे ना उभी, ती तुझं काय करेल देवच जाणे. तेव्हा मात्र जयला खूप भीती वाटत असते. राया प्रत्येक बाईचा हात चेक करत असतो. त्याने मोबाईलमध्ये तो टॅटू आणलेला असतो आणि तोच त्या टॅटूनुसार सगळ्या बायकांच्या हातावर बघत असतो. तेव्हा मात्र मंजिरी स्वतःशीच बोलत असते, देवा विठ्ठला प्लीज प्लीज रायाला ती बाई भेटू दे, जेणेकरून त्या जयच्या खऱ्या बायकोचा शोध घेतला जाईल. जयला मात्र कळतच नसतं. जय म्हणत असतो, या रायाचं नक्की काय चाललंय? सगळ्या बायका शोधून झालेल्या असतात, पण रायाला मात्र जय हा टॅटू दिसलेलाच नसतो. त्यावेळेला लगेच मंजिरी मोठ्याने बोलते, झालं तुझं समाधान झालं? सारखं सारखं आपलं तू जयवरती संशय घेत असतोस, बघितलंस तुझं काय झालं ते? शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं, तुला काहीच भेटलं नाही ना? तेव्हा जीजी बोलते, नाही तर काय, उगाचच आपला डोक्याला ताप करतो. तेव्हा राया बोलतो, प्लीज प्लीज जीजी माझ्यावरती विश्वास ठेव, या या विश्वासघातकी माणसाशी तू लग्न लावून देऊ नकोस तुझ्या मंजिरीचं, खूपच आयुष्य उद्ध्वस्त होईल तिचं, तू का विश्वास ठेवतेस या माणसावरती?
तेव्हा मात्र जिजी बोलते, बस झाला बस झालं, मला तर तुझं काहीच ऐकायचं नाही. तू जे वागतोय जे करतोय ते चुकीचंच आहे, जरा लक्षात ठेवून वागत जा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मंजिरीला बसलेला असतो. मंजिरी जयकडे बघत असते. त्यावेळेला जय रायाला बोलतो, राया खरं तर तू विचार कर, अरे अशा कितीतरी बायकांच्या नवऱ्यांची नावं जय असतील आणि त्यांनी स्वतः स्वतःच्या हातावरती जय हे नाव गोंदलेलं सुद्धा असेल, अगदी टॅटू सुद्धा काढला असेल. म्हणजे तू या जगातली प्रत्येक बाई माझीच बायको आहे असं म्हणशील का? तेव्हा मात्र राया बोलतोय, गप्पा बस तू घोरपड्या, तुझे दिवस भरलेत आणि तुला तर मी अशी शिक्षा करणार ना की तू बघ. तेव्हा लगेच जय बोलतोय, बस झाला राया बस झालं, अति होतंय तुझं, तू काय बोलतोस ते तुझं तुला समजतच नाही, परत तू माझ्यावरती दादागिरी करतोस, स्वतःला समजतोस तरी कोण तू? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा राया हसतो आणि बोलतो, घोरपड्या तू खरंच इन्स्पेक्टर आहेस ना रे, का डोक्यावर पडलायस? अरे तू कोण मला माफ करणारा? अरे तुझी लायकी तरी आहे का मला माफ करायची? अरे जरा विचार कर आणि माझ्याशी बोलत जा. घोरपड्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाहीच आहे, तुला त्याची शिक्षा मिळणारच. आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं, लवकरात लवकर नाही ना तुझ्या बायकोचा पर्दाफाश केला तर नावाची नावाचा राया नाही मी. तेवढ्यात मात्र मंजिरी बोलते, राया बस झालं. तेवढ्यात मात्र समोरून एक मुलगी जात असते आणि तिच्या हातावरती रायाचं लक्ष पडतं आणि राया मोठ्याने ओरडतो, ललिता. तेव्हा लगेच ललिता पाठी वळून बघते. तेव्हा मात्र राया बोलतो, ललिता जय घोरपडे. तेव्हा मात्र ललिता बोलते, हो, आपल्या घरातलीच मोलकरीण जयची बायको आहे हे बघताच जिजीला, शशिकलाला, मंजिरीला धक्का बसतो. जयच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्याच वेळेला लगेच राया बोलतो, बघितलंस का जिजी, बघितलंस, या घोरपड्याची बायको बघ, याच घरात होती, मी सांगायचा प्रयत्न करत होतो पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नव्हता. शेवटी आलं ना सत्य समोर, सत्य हे कधी नाही कधीतरी समोर येतच आणि ते शेवटी आलंच. कितीतरी वेळा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय पण तुमचा मात्र माझ्यावरती विश्वासच नाही, मग मी काय करणार? शेवटी जाऊ देत, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असंच म्हणूया आपण. तेव्हा मात्र चांगलाच धक्का रायाला जयला बसलेला असतो. जय म्हणतोय, गप्पा बस, ही माझी बायको वगैरे कोणी नाही. तेव्हा ललिता जयच्या सणसणीत कानाखाली देते आणि जयला म्हणते, जय बस झाला बस झालं, आता मात्र तू दादागिरी करू शकत नाहीस.
जय, आजपर्यंत मी शांत होते पण आता मात्र नाही. माझं आयुष्य जसं उद्ध्वस्त केलंस, माझ्या भावाला संपवलंस, तसं मी या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कधी नाही कधीतरी तुझ्या पापाचा घडा भरणारच होता. मी त्याच दिवसाची वाट बघत होते. फक्त मला कुणाचं तरी सहकार्य पाहिजे होतं, पण आज या माणसाने तुझा चेहरा सगळ्यांसमोर आणला. आता मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र जय बोलतो, तुझी एवढी हिंमत की तू माझ्याशी अशा भाषेत बोलतेस? तेव्हा मात्र जीजी बोलते, अरे जय, हे सर्व काय आहे? तेव्हा मात्र मंजिरी बोलते, जीजी, हाच तर खरा जय घोरपडेचा चेहरा आहे. अरे या जयचं लग्न झालंय, या जयनी स्वतःच्या स्वतःच्या मेवण्याला मारलंय, त्याचा खून केलाय. तेव्हा मात्र जीजी बोलते, राया खरंच thank you, तुझे आभार कसे मानू तेच मला समजत नाही. आज फक्त तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यात एवढं मोठं संकट येता येता राहिलं, माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लागता लागता राहिली. खरंच राया तुझे आभार मानावे तेवढी कमी आहेत. तेव्हा मात्र राया बोलतो, माऊलीने कधीच हात जोडायचे नाहीत, तिने फक्त आपल्या डोक्यावरती हात ठेवायचा. त्याच वेळेला मात्र जीजीला खूप बरं वाटलेलं असतं. त्याच वेळेला जय मंजिरीचा हात धरतो आणि मंजिरीला बोलतो, ए मंजिरी, तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल आणि मी कधीच हारत नाही आणि हरणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र राय राया चांगलाच एक दणका जयच्या पाठीत घालतो. तेव्हा जय खाली पडलेला असतो. तेव्हा जयच्या पाठीवरती राया पाय ठेवतो आणि बोलतोय, गप्प बस घोरपड्या, आता मात्र तुला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्येच टाकायला लावतो. इतके दिवस इन्स्पेक्टर म्हणून भरपूर मिरवलास, पण आता मात्र तुझी कुत्र्यासारखी हालत करतो की नाही बघ. आता बघ, एक गुन्हेगार म्हणून तू जेलमध्ये कायमचा सडशील अशी व्यवस्था करतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कायमचा जय जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.